Welcome welcome welcome. काय म्हणतोस?
Welcome.
Thank you.
Oh, thank you.
Bus bus bus. हा, हॅलो. येस. काय रे, चालू नाही केलं अजून?
अरे कशा तुम्ही?
हा, चालू चालू जोरदार.
बरं.
हा हा, काय म्हणतो?
हो, अरे तुम्ही सुरू नाही केलं अजून? ओ जायचं शेवटपर्यंत थांबायचं?
हा, चालू द्या. हा, काय रे, चाललंय ना जोरदार? हा
नाही नाही, असं नको करू प्लीज. ओके, कॅरी ऑन.
हा, चालू द्या.
हो हो.
हॅलो, काय म्हणतो?
अरे कशी आहेस?
हा हा, मजेत ना? हा, बस ना.
येस, फर्स्ट क्लास.
Thank you thank you. बस.
हो, thank you. आले का मी?
हा, हे घे. क्षमा घेतेस का जरा?
हो.
हा, ठेव तिकडे.
हाय.
हॅलो, काय म्हणतो?
बस एक मिनिट बसा ना, आपण बसा.
हाय शमा. हाय, कशी आहेस तू?
काय रे, अजून लिमक्यावरच चाललंय तुझं?
बेस तयार करतोय, बेस.
नाही मी मजेत आहे. हो, ते
बेस.
अरे रात बाकी है, बात बाकी है, बार तो पुरा बाकी है.
शिलाने बोलवलं. नाही, येणारच नाही. हो. ते जाऊ द्या. अविनाश, अनिल कसे आले नाहीत अजून? मला वाटलं तुमच्या बरोबर येतील.
हा
हं? अनिल भाऊजी आणि यांच्या बरोबर, <laughs> कारण ओली पार्टी म्हटलं ना की सर्वात हे प्रथम येतात आणि त्यानंतर अनिल भाऊजी.
काय नाही नाही, एक्झॅक्टली काय असतं माहितीये का, मित्राला मदत करण्यासाठी आधीच यावं लागतं.
असं असं
हम्म, हे करा करा.
आणि दुसरी गोष्ट अशी की अनिल बरोबर सात वाजता येणार नाही, सातला पाव मिनिट बाकी आहे.
काय? सात?
आता केव्हा या आले साहेब आले
हा बघ आलाच.
भाऊजी अगदी वेळेवर आलात तुम्ही. मी केव्हापासून तुमची वाट बघतीये. मी तुमच्यासाठी ना इथे एक झक्कासपैकी पोरगी शोधून ठेवले.
गॉड संगीता, अगं तुला तुझ्या नवऱ्याने काहीच सांगितलेलं नाही काय ग? अगं लग्न करून सुखी व्हायला मी काय सुशील सारखा सुशील नवरा नाहीये. तेव्हा नो वधू संशोधन आणि नो लग्न. एकटा जीव सदाशिव, एकटा जीव सुखी जीव, कळलं काय?
लग्न होईपर्यंत सगळे असंच म्हणतात, एकटा जीव सदाशिव. पण एकटा जीव सदाशिव नाही, एकटा जीव अपूर्ण जीव.
हे बघ, या गोष्टी मला सांगून काहीही उपयोग होणार नाही.
भाऊजी भाऊजी, ती पहा मुलगी, मी म्हणत होते ना तीच ती.
आ, हा काय
पाहिली? <laughs> आपले सुशील भाऊजी आहेत ना, त्यांच्या आत्ते बहिणीच्या मावस भावाची चुलत सख्खी मेवणी.
फारच जवळचं नातं आहे. पण मला इथं पार्टीला बोलवलं ते मेंदूला गिरमीट लावायला नाही. माझ्या आयुष्याच्या आखणीत लग्न नावाचा आयटमच नाहीये संगीता. का माझ्या तू मागे लागतेस उगाच?
अहो भाऊजी, जरा वयाचा तरी विचार करा. हे बघा, उद्या डोक्यावरचे केस पांढरे झाले आणि तुम्ही जर कोणाला म्हणालात की माझं लग्न करून द्या, तर हिंग लावून देखील तुमच्याशी कोणी लग्न करणार नाही.
काय हिंगमेरे, कधी आलात?
हं? भाऊजी.
आले या.
तुझी बायको म्हणजे चिकटपणाची गोल्ड मेडलिस्ट आहे रे.
<laughs> हे बघ आता तू मला मध्ये ओढू नका, तू आणि ती काय करायचं ते करून घ्या. हा
तू तसलाच. अभिनंदन सुशील कुमार the great, अभिनंदन.
हम्म,
अख्खी दहा वर्ष लग्नाच्या खाच खळग्यातून येऊन सुखरूप राहिल्याबद्दल.
Thanks. अरे पण लग्न काही तसं अगदीच काही वाईट नसतं.
बरोबर बोलतोयस मिठ्ठू. पिंजऱ्याची सवय झालेले सगळे पोपट असंच बोलतात.
यार अनिल, आजचा पेपर वाचलास?
नाही
अरे तो गुंड सम्राट, त्याचे तीन साथीदार त्याच्याबद्दल सांगायला तयार झालेत.
असं?
हम्म, आणि त्या तिघांनाही पोलिसांनी अगदी कडेकोट बंदोबस्तात ठेवलंय.
हा हा
मला वाटतं सभ्यतेचा बुरखा पांघरणारा तो डॉन आता जगासमोर येणार.
हम्म
मला नाही तसं वाटत.
सूर्या, पण काही म्हणा, हा चिपळ्या स्वतःला फार शाणा समजतो नाही?
ए तू जळू नको शिर्या त्याच्यावर. पण काही म्हणा, त्यानं जे यश कमवलं ना ते स्वतःच्या हिमतीवर.
हा, हे मात्र अगदी बरोबर. तू काही म्हण शिरीष, पण अनिल स्मार्ट आहे हे तुला मान्य करावाच लागेल.
करेक्ट.
अरे एखादी गोष्ट जेव्हा अस्तित्वात आहे हे आपल्याला कळतं तेव्हा अनिलनं त्याचा पूर्ण फायदा उचललेला असतो.
बरोबर आहे.
सूर्या, अरे घड्याळाच्या काट्यासारखे कटकट करत हे आयुष्य घालवायचं. अरे एवढा पैसा पडलाय त्याच्याकडे, काय उपयोग आहे त्याचा? बघ बघ, चला एन्जॉय तरी करतोय का बघ.
एक सॉफ्ट ड्रिंक घेऊन.
Yes sir. No.
हा तर या अनिल बद्दल काय सांगतो माहिती
मजा आला.
काय म्हणत होतो, अनिल काहीतरी गंमत करावी असं तुम्हाला नाही वाटत?
अरे
अरे
हा करेक्ट. हा काय जास्त गडबड
जय हो.
तू काय केलं रे?
काय नाही, चॅनल बदलला यार.
चॅनल बदलला म्हणजे तसं काही जास्त टेन्शन नाही.
नाही.
हा पण काय गडबड गोंधळ होणार नाही. चॅनल बदललं म्हणजे तू आत्ताच काय? हा हे हे बरोबर केलं नाही शिरा तू? तुला माहिती आहे अनिल कधी दारू पित नाही ते.
हे बघ, उगाच तू भागू बाजार करू नको सूर्या.
अरे
अरे थोडीशी पोटात रम गेली तर काय मरत नाही यार, उलट मोकळा होईल थोडासा तो.
अरे पण तो तर कधीच घेत नाही.
हा
म्हणूनच मी आज त्याला एका डब्ल्यूची ओळख करून देणार आहे. एक डब्ल्यू त्याला माहित आहे, वेल्थ. आज तो दुसरा शिकेल, वाईन. आणि तिसरा डब्ल्यू म्हणजे वुमेन. तो त्याचा बघून गेल यार. चल आपण थोडीशी गंमत बघूया तिकडे जाऊ.
चल बाबा चल.
लेबर प्रॉब्लेम, प्रत्येकाला उठसूट पगार वाढ पाहिजे. काय कसं होणार?
काय अनिल कसं काय?
बरोबर.
काय हवी?
हा काय रे, लढतोयस ना?
लढायला पाहिजे ना, पार्टी आहे बुवा.
मस्त आहे रे. कोका कोला मिळायला लागला काय पुन्हा?
नाही रे, थम्सअप मध्ये लिंबू पिळलंय म्हणून ते चांगलं लागतंय.
बरं.
तुला आणखी हवंय?
नको रे.
अरे दे रे.
Thank you.
सावकाश.
तर मी काय सांगू तुझं?
काय बाकी काय?
अरे यार अनिल, माझ्या त्या एक्सपोर्ट कॉन्ट्रॅक्टचं काम झालं. हम्म.
Export contract, hell with that export contract. यार आपण मालाची निर्यात करतो का? वाय? स्वतःच्या भरभराटीसाठी. पण आपल्या देशातली सर्वसामान्य जनता कसलं जीणं जगते, कसलं जीणं? त्यांच्या परिस्थितीत सुधारणा होण्यासाठी आपण लोकांनी काय केलंय? काय केलंय सांगा ना. Tell me. काही नाही केले, काही नाही केले.
अरे अविनाश, हा असं काय?
तेच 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 तोच प्रश्न पडलाय मला. जरा थांब, माझीच उतरली.
तू थांब जरा.
हे बघ अनिल,
आपण हे इथं बसून सॉफ्ट ड्रिंक पितो आणि दुष्काळी भागात पिण्याच्या पाण्यासाठी माझे बांधव सहा मैल धावत जातात. तू थांब जरा. अनवाणी उन्हातान्हात. अनवाणी म्हणजे काय?
काय हो
पायात चप्पल नाही, डोकावर सूर्य. तू थांब जरा. नाही यार, असा अडला नडल्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. निदान मी तरी काहीतरी करणार.
अरे तू कुठे? बस मी आलो. हा आलो.
अगं आई ग.
ए सुरेश, अरे काय चाललंय काय त्याचं?
काय
हा आपला नेहमीचा अनिल नाहीये, काहीतरी घोटाळा झालाय.
सॉरी यार, त्या शिरीषने ना त्याच्या ड्रिंक मध्ये रम ओतली.
रम ओतली? आणि तुम्ही काय फक्त मजा बघितलीत का?
अरे त्याला किती वेळा सांगितलं पण माझं ऐकायला तयार नव्हतं.
आता माझ्यावर एक उपकार कर, या अनिलला तुझ्या गाडीत घाल आणि त्याच्या घरी नेऊन पोचव.
काय?
ओके?
माझ्या गाडीत?
हो.
अरे पण मला वाटेत का लग्नाला थांबायचंय, निदान पाच मिनिटं तरी मला तिथे गेलं पाहिजे.
ठीक आहे, एक काम कर, हे बघ अनिलला तुझ्या गाडीतच बसव.
हा हा
हा, लग्नाला जा, तोंड दाखव तुझं, आणि याला तसाच घेऊन पुढे जा. त्याला आता एकट्याला सोडण्यात अर्थ नाही, समजलं का?
बरोबर.
कळते का मी तुला काय सांगतोय ते?
हो चल हे घे चल.
चल मग लवकर, हे दे त्याच्याकडे. अनिल चल, निघायची वेळ झाली तुझी, निघायची वेळ झाली.
काय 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 झालं काय? हा जरा थांब. वेळ माझी निघायची वेळ, आता काहीतरी करून दाखवण्याची वेळ आली.
हा हो चल.
तू थांब जरा.
काय?
माझ्यासाठी नाही, तळागाळातल्या बांधवांसाठी.
हो रे हो. आबा, हा सुरेश तुला घरी सोडायला येतोय.
पण काहीतरी करून दाखवलं पाहिजे.
हा चल,
काहीतरी मी करून दाखवणार.
हा दाखव ना.
एकंदरीत जागतिक परिस्थिती पाहता तरुण रक्तानं समाजासाठी काय काय केलं पाहिजे याचा जर आपण विचार केला.
हम्म
कोण थांबलं?
हे बघ अनिल, मला या लग्नाला जायचंय, मी जाऊन येतो, फक्त पाच मिनिटात तोंड दाखवून येतो. तू बसून राहा, बसून राहशील, मी जाऊन येतो.
बसून राहा. बसून काय राहा? ही काय बसून राहायची वेळ आहे? मला या जगासाठी काहीतरी केलं पाहिजे. I must do something for the world.
काय झालं? सगळी माणसं बाहेर का आली?
मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय.
हा
आमच्यावर संकटच कोसळले की हो.
देणे घेण्याच्या बाबतीत बोलणी फिसकटली म्हणून नवरदेव रागाने निघून गेला. लग्नाची एवढी मोठी तयारी करून सुद्धा लग्न मोडलंच की हो.
बँड मध्ये कुठलं वाद्य वाजवतं ते?
अहो इथे नवरदेव गेला आणि तुम्ही बँडचं काय घेऊन बसलाय?
नवरदेव गेला? नवरदेव गेला? What nonsense! अरे जग कुठे चाललंय, आपण कुठे चाललोय?
अरे पण तू कुठे चाललाय?
मी इकडे चाललोय. अरे ऐकलं नाहीस तू? नवरदेव गेला, आलाच नाही. हे? अरे आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, आपली सामाजिक जबाबदारी आहे की. नवऱ्या मुलीला काय वाटतं?
हो, हो, हो.